अचूक डायरी म्हणजे क्राईम डायरी नमस्कार मी सायली क्राईम डायरी न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात अशाच ताज्या गांधीनगर मध्ये खुनाचा उलगडा तीन तासात पाच आरोपी जेलबंद दोन बालकांना ताब्यात गांधीनगर पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या खुनाच्या प्रकरणात तात्काळ छडा लावण्यात आला असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व करवीर पोलिसांच्या संयुक्त कारवाईत पाच आरोपींना अटक करण्यात आली तसेच दोन विधी दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे दहाच्या सुमारास विठ्ठल उर्फ बबलू सुभाष शिंदे राहणार कोयना कॉलनी गांधीनगर याचा धारदा शस्त्रांनी वार करून निर्घुण खून करण्यात आला हा प्रकार गांधी पुतळ्याजवळ बागेजवळ रस्त्यावर घडला या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली होती घटनेची अधिक माहिती मिळताच कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी तात्काळ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व गांधीनगर पोलिसांना समांतर आदेश दिले उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पथकांची स्थापना करून गुन्हेगारांना शोध सुरू करण्यात आला तांत्रिक माहिती व गोपनीय तपासाद्वारे अवघ्या तीन तासात तास पाच आरोपी व दोन विधी संघर्षग्रस्त बालकांचा शोध लावण्यात आला अटक केलेल्या आरोपींची नावे खालीलप्रमाणे अश्लम उर्फ सत्या सुरेश कांबळे वयवर्ष बावीस प्रथुमश लक्ष लक्ष्मण कानडे वयवर्ष बावीस शुभम गणेश आवळे वयवर्ष एकवीस समीर उर्फ नॉटी दावत साहेब नदाब वयवर्ष तेवीस सोमनाथ दत्ता भोसले वर्ष तेवीस प्राथमिक तपासात मयत व विधी संघर्षग्रस्त बालक यांच्यात किरकोळ वाद झाल्याचे समोर आले आहे राग मनात ठेवून रचला आणि मयत विठ्ठल शिंदे यांच्यावर हल्ला केला हल्ल्यात चाकू कोयता व वा दगडाचा वापर करण्यात आला गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर करत आहेत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर सागर वाघ चेतन मसुटगे यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी प्रभावी सहभाग घेतला बातम्या पाहण्यासाठी क्राईम टायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि कमेंट करा धन्यवाद